मंडळी, बिग बॉस मराठी सीझन 5चा ग्रँड प्रीमियर येत्या 28 जुलैला रात्री 9 वाजता पार पडणार आहे. या ग्रँड प्रीमियरचं शूटिंग सध्या बिग बॉसच्या घरामध्ये सुरू आहे. आता या नव्या पर्वाची उत्सुकता प्रेक्षकांना लागली असताना कलर्स मराठीकडनं एक नवीन प्रोमो शेअर करण्यात आला आहे, ज्यामध्ये राधा ही बावरी या गाण्यावर एक मराठी गायक गाणं गाताना दिसतोय. तर कलर्स मराठीने हा प्रोमो शेअर करत लिहिलंय, येतोय सुरांचा बादशाह. आता या प्रोमोवर बरेचसे नेटकरी कमेंट्स करून आपली प्रतिक्रिया कळवतात. कोण सांगतं हा अभिजित सावंत आहे, कोण सांगतं हा रोहित पवार, तर कोण सांगतंय स्वप्नील बांदोडकर आहे. तर या गायकाचे एकंदरीत हावभाव बघता हा गायक अभिजित सावंत असावा असं सध्या तरी दिसतंय. तर तुम्हाला काय वाटतं, या प्रोमोमध्ये असलेला हा कोणता गायक असावा हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.